नमस्कार बंधुजनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याशी हितगुज करण्यासाठी पुन्हा आलो आहे. यूट्यूब चॅनल माझा नवीन आहे. कधी रमेश इंदिसे यूट्यूब चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा, पुढे पाठवा. जनहितासाठी आपणास विनंती आहे. बंधुजनो, आज देशांतर्गत ज्या पद्धतीनं बुलडोजर राज चालू आहे, लोकांनी जनतेचं, देशाचं कल्याणकारी योजनेसाठी सरकार दिलं आहे ना, आणि त्यासाठी तुम्ही लोकांना किती भुलथापा मारल्या होत्या आणि मग तुम्ही सत्तेत आलेत ना, तो ईव्हीएमचा भाग थोडा बाजूला ठेवूया आपण. मग सत्तेत आल्यानंतर केवळ आणि केवळ काँग्रेस जणांची नेहरू, इंदिरा, राजीवजी, राहुलजी, सोनियाजी, मल्लिकार्जुन खरगेजी अशा प्रकारच्या काही नको त्या वायफळ फालतू चर्चा करण्यात हे धन्यता मानणारी लोकांना हे काय खाण्यापेक्षा दिलेला शब्द विकास कुठे आहे? तो बदमाश विकास आम्हाला दिसत नाही. जरा तुम्ही आम्हाला हाताला धरून दाखवून द्या ना. अरे दे दिवसाच्या उजेडात, सूर्यप्रकाशात सुद्धा तो दिसत नाही. त्यातूनही आणखी तुम्ही मोठमोठे हायझोलिन लाईट्स लावा आणि आम्हाला नियम दाखवा की हा विकास आहे म्हणून. तसं काहीच घडत नसताना फक्त बुलडोजर बाबा. आणि हल्ली त्याचं पेव इतर राज्यांमध्ये पण यायला लागले. अरे पण बेशरम पद्धतीनं लोकांचे घरं नासधूस करणाऱ्यांनो, लोकांच्या सुनियोजित घरांच्या वसाहती निर्मिती करून लोकांना घरं द्या. काय परिस्थिती होते हो त्या त्या ठिकाणी. ते झोपडं जरी असेल तुमच्या हिशोबाने ना, पण ते लोकांचं विश्वस्त एक लक्षात घ्या. आताच परवा त्या युपीमध्ये काही नाही, असे ताडपत्री पत्रे वगैरे लावलेलं खोपटं बुलडोझरने आणि पोलीस वर्दी, शासकीय यंत्रणेतले लोक जाऊन तोडतात. केवढी लहान लहान मुलं, आबाल वृद्ध काय कष्टमय जीवन जगून ते त्यातही समाधानी जगतायत, तर तेही तुम्हाला सहन होत नाही. शरम वाटली पाहिजे राज्यकर्त्यांना, होय शरम वाटली पाहिजे. तुम्ही मात्र भ्रष्टाचार करून लोकांना लूट लूट लुटा, कागदोपत्री व्यवस्थित हिशोब दाखवा आणि मग इतरांच्या नावाने दगडी फोडत बसा. लूट लिया लूट लिया, काँग्रेसने लूट लिया म्हणतात ना. मग भाजपने दिलेल्या एकाही शब्दाला का पूर्तता केली नाही? पंधरा लाख कुठं आहेत? दोन कोटी नोकऱ्या कुठं आहेत? महागाई खलास करू. महागाई तर आज आवाक्याच्या बाहेर गेली, लोकांना जगणं मुश्किल झालंय, त्याचं काय?
नोटबंदी करून तुम्ही नोटा नवीन छापल्यात, त्या दोन हजाराच्या नोटा कुठं गायब झाल्यात, त्याचं काय कारण? मग त्या नोटा पण तुम्ही सगळ्या बोगस छापल्या होत्या की काय? किंवा तुमच्या स्वार्थासाठी त्या आता तुम्ही लपून ठेवल्यात की काय? काय चाललंय काय? तुम्हाला कोणी विचारणारच नाही का असं तुम्हाला वाटतंय का? फार उत्मात करू नका, फार उत्मात करू नका. शेवटी वाईटाचा अंत हा ठरलेलाच असतो. फक्त एवढंच की त्रास होतोय, सामान्य जनतेला त्रास होतोय. तेव्हा काँग्रेस जनांना तुम्हाला जर कायम हद्दपार करायचं आहे ना, तर नुसत्या वल्गना करून हद्दपार काँग्रेस नाही होणार. त्याला तुम्हाला कृतीनं सिद्धता करावी लागेल. का तुम्ही लोकांच्या बिल्डिंगाच्या बिल्डिंगा तोडताय? का तुम्ही सुनियोजित वसाहती निर्माण नाही करत? का तुम्ही मुंबईची संपूर्ण झोपडपट्टी त्या अडाणी नामक व्यक्तीलाच किंवा लोढा नामक बिल्डरलाच किंवा ठरलेल्या लोकांनाच तुमच्या हप्ते वसुलीसाठी देतायत? बाकीचे बिल्डर नाही आहेत का? आणि मग शासनाच्या ज्या काही संस्था आहेत, म्हाडा असतील, हडको असतील, सिडको असतील, ते काय गोट्या खेळतायत? मग ते कशाला पोचतायत जनतेच्या पैशातनं? त्या ऑफिसेस, त्या एशा, ते पंखे, ते गाड्या, ते ड्रायव्हर, ते क्लार्क, तो स्टॉप, का जनतेच्या पैशातनं तुम्ही वाट लावताय? त्या त्या संस्थांचा सदुपयोग जनतेला का होत नाहीये? आज कोट्यान कोटी लोक असे आहेत की ज्यांना घरच नाही आहेत आणि तुम्ही घरांच्या योजनांसाठी काय काय मोठमोठ्या जाहिराती देतात, एवढी निधी तेवढी निधी, पण प्रॅक्टिकली काय आहे? प्रॅक्टिकली नुसती बोंबाबोंब आहे. अरे कितीक लोकांकडे जागा जमिनीच नाही आहेत, त्यांनी कुठं घरं बांधायची? नुसतं तुम्ही विधी देऊन निधी देऊन काय उपयोग आहे? तुम्ही स्वतः शासनाने सर्वसंमतीने क्वालिटीच्या वसाहती प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये निर्मिती करा आणि लोकांना मालकी हक्काची घरं द्या. इथेच थांबतो, सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद.